दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
Punha Shivajiraje Bhosale याचसाठी केला होता अट्टाहास आणि कांतारा चॅप्टर वन. सिनेमे दोन, प्रश्न एकच, शेती, शेतकरी आणि त्यांची अवहेलना. पर्याय, मागून मिळते ते भीक, हक्कासाठी लढावंच लागतं. असं म्हटलं जातं अथवा जायचं, भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि भारताची सत्तर टक्के लोक आजही शेतीवर अवलंबून आहेत. जर शेतकऱ्यांनी शेती करणं बंद केलं तर सगळं जग उपासमारीने मरेल. म्हणून जगातील कोणतंही सरकार शेतकऱ्यांना शेती करायला प्रवृत्त करतं. मात्र जे शेतकरी आपल्या काबाड कष्टानं शेती पिकवतात त्यांच्या पिकाला भाव द्यायला सरकार मात्र विसरतं. हा विरोधाभास नाही का? म्हणजे अखंड भारतातील समस्त लोकांना जगवण्याचं काम जर शेतकरी करत असतील तर हाच शेतकरी फाशीच्या दोराला लटकतोच कसा? सगळेच या प्रश्नाकडं कानाडोळा करतात. अशा वेळी या शेतकऱ्यांनी करायचं काय? बस याच विषयाला डोळस दृष्टीने समजून घ्यायला लावणारा चित्रपट म्हणजे Punha Shivajiraje Bhosale. पहा, जेव्हा पृथ्वीवर शेती हा पर्याय उपलब्धच नव्हता तेव्हा कुठल्याशा एका बळीराजानं आपल्या रयतेला शेती करायला प्रवृत्त केलं. त्याच्या डोक्यात आलं की कुठपर्यंत लोक जंगल आणि शिकारीवर अवलंबून राहणार, कधीतरी आपल्याला उपजीविकेची नवनवीन साधने तयार करायलाच हवीत. त्यासाठी त्यांनी उपजीविकेचं कायमस्वरूपी साधन म्हणून नदीकाठची मौशार जमीन लागवडीयोग्य करून त्यावर शेती हा पर्याय निर्माण केला. देतो तो देव याला अनुसरून त्यांनी आपल्याला निसर्ग अन्न देतो म्हणून त्याची पूजा करायला लोकांना भाग पाडलं आणि लोकांनीही देवांना सोडून निसर्गाला पूजायला सुरुवात केली. याचाच राग इंद्राला आल्यामुळे त्यांनी बळीराजाचा निपात करण्याचा घाट घातला आणि भगवान विष्णू यांच्याकडून राजा बळीला पाताळात कायमचा बुडवला. बळीराजा पाताळात गेला खरा, पण त्यांनी त्यांच्या रयतेला लावलेली कष्टाची अर्थात शेतीची सवय आजही टिकवली आहे. म्हणून तर आजही शेतकऱ्याला बळीराजाच म्हटलं जातं. पण कोणता बळीराजा? ज्याला कधीही पाताळात बुडवता येतो तो. आणि त्याला बुडवतात कोण तर धनदांडगे व्यापारी आणि मदमस्त सत्ताधिकारी. अशा निर्वाणीच्या वेळी पुन्हा एक बळीराजा या कलियुगात जन्माला आला, ज्याच्या एका हातात नांगर तर दुसऱ्या हातात लवलवती तलवार होती. तो बळीराजा म्हणजे शिवाजीराजे भोसले, ज्यांनी आपल्या हिमतीवर शेतकऱ्यांचं पालकत्व स्वीकारलं आणि स्वतःला छत्रपती बनवलं. छत्रपती म्हणजे छत्र, निर्भयतेचा आसरा देतो असा पालक. म्हणजे आत्तापर्यंत आपला निपात निमूटपणे सहन करणारा बळीराजा आता तयार झाला दुश्मनाला गाडायला. शेतकऱ्यांच्या एका खांद्यावर पहिला फक्त नांगर होता. शिवरायांनी त्यांच्या हातात तलवार दिली आणि सांगितलं, स्वतःच्या संरक्षणासाठी दुश्मनाचे वध करावे लागले तरी चालतं, हे कृष्णाची गीता शिकवते, त्यामुळे बिनधास्त दुश्मनांचा खात्मा करा. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं शेतकरी आत्मनिर्भर आणि आत्मसंरक्षक झाला. त्याला शेतात काय पिकवायचे, किती पिकवायचे आणि त्याचं संरक्षणही कसं करायचं याचं आत्मभान शिवरायांनी करून दिलं.
म्हणून तर आज साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा या सत्ताधीशांनी शेतकऱ्यांचा आत्मघात करून घेणारा बळीराजा निर्माण केला. अर्थात कोणीही व्यापाऱ्यांनी नाही तर सरकारनं बिनधास्तपणे आमच्या बोडक्यावर पाय द्या आणि आम्हाला पाताळात गाडा. मात्र आता ते होणे शक्य नाही. यासाठी काय करावं लागेल? पुन्हा एकदा शिवाजी महाराज जन्माला यावे लागतील. नाहीतर प्रत्येक शेतकऱ्यालाच बळीराजाच्या ग्लानीतून बाहेर येऊन स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज बनवून या व्यापारी आणि आपल्यावर अत्याचार करणाऱ्या लोकांचा स्वतःच निपात करावा लागेल. कारण हे राज्य माझं आहे, मी या राज्याचा मालक आहे, मग मलाच नको का माझ्या राज्याचं संरक्षण करायला? बस, हक्क मागून मिळत नाही, त्यासाठी लढावंच लागतं. कधी मरावं तर कधी मारावंही लागतं, तेव्हा स्वराज्य निर्माण होतं. स्वराज्य स्वतःच राज्य. उठ शेतकऱ्या उठ, बस झाला बळीराजाचा आत्मघात, आता तयार हो शिवरायांच्या विचारानं शत्रूंचा दाह करायला. नमस्कार, मराठी ट्रेलरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चित्रपट Punha Shivajiraje Bhosale याच्यासाठी केला होता अट्टाहास. चित्रपटाचा परिचय, दिग्दर्शक Mahesh Manjrekar, प्रमुख भूमिका Siddharth बोडके छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत. प्रदर्शित एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रकार ऐतिहासिक अधिक सामाजिक वास्तववादी चित्रपट. मुख्य विषय आधुनिक शेतकऱ्यांचे प्रश्न आणि स्वराज्याची प्रेरणा. चित्रपटात आधुनिक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वेदना, अन्याय आणि संघर्ष यांना ऐतिहासिक प्रतीक शिवाजीराजे यांच्या माध्यमातून मांडला आहे. पुन्हा राजे पुन्हा आले आहेत हा संदेश आजच्या असमानतेच्या विरोधात आशेचं प्रतीक ठरतो. शेतकरी, कर्जबाजारीपणा आणि आत्महत्यांचं वास्तव दृश्य, बाजारपेठ, दलाल आणि सरकार यांचे शोषण, पिकांना योग्य दर न मिळणे, शेतकऱ्यांचा सन्मान आणि अस्तित्वाचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज हे पात्र या सर्व प्रश्नांना न्याय देण्याचं प्रतीक आहे. प्रेरक संवाद, स्वराज्य फक्त माझं नव्हतं, ते तुमचंही होतं, आता तुम्हीच राजे व्हा, शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाला जागवणारा संवाद. ज्याच्या हातात जमीन आहे तो गरीब कसा, आर्थिक आणि नैतिक प्रश्नांवरती प्रहार. दृश्य, कोरड्या जमिनीचे दृश्य, शेतकऱ्यांच्या वेदना, पावसाचं आगमन, आशा आणि पुनर्जीवन, जय भवानी आरोळी, इतिहास आणि वर्तमानाचा संघर्ष या दृश्यातून स्वराज्याचा आत्मा जागवला आहे. निष्कर्ष, पुन्हा छत्रपती शिवाजीराजे भोसले हा चित्रपट शेतकऱ्यांचा आवाज बनतो. इतिहास आणि वर्तमानाचा संगम घडून सामाजिक जागृतीचा चित्रपट ठरतो. संदेश, शेतकरी म्हणजे आजचा शिवाजी, त्यालाच आपलं स्वराज्य पुन्हा आठवायला हवं. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय जरूर द्या. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांशी शेअर करा आणि आमचे असे आणखी व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सार्वभौम राजा बळी.
धन्यवाद.